पोल, हा लाईटचा पोल आंबीमध्ये पडलेला आहे. नदीचं एवढं मोठं पात्र वाहत आहे आणि इथून तर हे निमत पाणी निम पाणी त्या साईडला पलीकडल्या साईडला समोर जात आहे. की घरे बिरे सगळे पाण्यात गेलेले आहेत. आणि हे समोर बघा, लाईटचा पोल सुद्धा पडला. एवढं पाणी वाहत.
तारावर राहिलाय फक्त देव.
गेला गेला पण.
तारा तुटले की गेला वाडीला.
पोल, हा लाईटचा पोल आंबीमध्ये पडलेला आहे. नदीचं एवढं मोठं पात्र वाहत आहे आणि इथून तर हे निमत पाणी निम पाणी त्या साईडला पलीकडल्या साईडला समोर जात आहे. की घरे बिरे सगळे पाण्यात गेलेले आहेत.